सांगलीतील वारणा कालव्यावरील धोकादायक पूल वाहतुकीसाठी बंद. दैनिक महासत्ताच्या बातमीनंतर प्रशासनाला आली जाग. नागरिकांच्या सुरक्षेसाठी पोलिसांनी पुलावर लावले बॅरिकेड. सांगली जिल्ह्यातील शिराळा तालुक्यातील करुंगली ते गुंडगेवाडी दरम्यान वारणा डावा कालव्यावर असणारा पूल वाहतुकीसाठी अत्यंत धोकादायक असल्याबाबतचं वृत्त दैनिक महासत्ताने प्रसारित केलं होतं. ही बातमी प्रसिद्ध होताच कोकरूड पोलीस ठाण्याच्या वतीनं याची तात्काळ दखल घेण्यात आली. कोकरूड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जयवंत जाधव यांच्या सूचनेनुसार करुंगली ते गुंडगेवाडी दरम्यानचा वारणा डावा कालव्यावरील पूल वाहतुकीसाठी बंद करण्यात आला. नागरिकांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं पुलावर पोलिसांनी बॅरिगेट्स लावले आहेत. दरम्यान पर्याय म्हणून नागरिकांनी वाहतुकीसाठी गुंडगेवाडी येथील खराळे ते खोतवाडी या सुरक्षित मार्गाचा अवलंब करावा. तसेच ग्रामपंचायत प्रशासनानं गुंडगेवाडी करुंगली धोकादायक पुलाजवळ व गावामध्ये पूल बंद असल्याबाबत बोर्ड लावावेत, अशा सूचना कोकरूड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जयवंत जाधव यांनी दिल्या. तर पुलावरून धोकादायक स्थितीत होणारी वाहतूक त्वरित थांबवल्याबद्दल नागरिकांमधून समाधान व्यक्त होत आहे. महासत्ता लाईव्हसाठी नथुराम कुंभार, चांदोली.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.